बसून घ्या, बसून घ्या. सर्व बंदोबस्ताचे अधिकारी, अंमलदार.
नागपूर येथे सुरू असलेला अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा महामोर्चा, आयटकचा महामोर्चा, या ठिकाणी अंगणवाडी सेविका संतापलेल्या आहेत आणि त्यांच्या मागण्या मान्य न झाल्याने त्यांनी ब्रेकर समोर येऊन आपलं आंदोलन सुरू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता, पोलिसांनी बंदोबस्त देखील वाढवलेला आहे आणि मागण्या आमच्या हक्काच्या नाही कोणाच्या बापाच्या हे देखील या ठिकाणी घोषणा देत आहेत. हजारो अंगणवाडी सेविका या ठिकाणी थांबलेल्या आहेत. थंडी आहे, या अशा थंडीच्या परिस्थितीमध्ये देखील त्या या ठिकाणी बसून आहेत आणि आमच्या मागण्या मान्य करूनच घेऊ असं त्या ठिकाणी त्यांनी प्रण घेतलेला आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य होणार नाही तोपर्यंत या ठिकाणून हलणार नाही असा निर्धार त्यांनी यावेळी केलेला आहे. त्यामुळे आतापर्यंतची ही अपडेट आहे.